महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या मार्गदर्शनाखाली महानगरपालिका शिक्षण विभाग प्रगतीपथावर मार्गक्रमण करत आहे. महानगरपालिकेच्या शाळेत विद्यार्थ्यांना खाजगी शाळेप्रमाणे उच्च दर्जाचे शिक्षण मिळावे या उद्देशाने महानगरपालिका अंतर्गत एकूण 6 सीबीएसई पॅटर्न स्कूल उघडण्यात आले आहे. महानगरपालिका सीबीएसई पॅटर्न स्कूल गारखेडा, महानगरपालिका सीबीएसई पॅटर्न स्कूल उस्मानपुरा, महानगरपालिका सीबीएसई पॅटर्न स्कूल प्रियदर्शिनी इंदिरानगर, महानगरपालिका सीबीएसई पॅटर्न स्कूल चेलीपुरा, महानगरपालिका सीबीएसई पॅटर्न स्कूल सिडको N7, महानगरपालिका सीबीएसई पॅटर्न स्कूल N11 या सर्व शाळांमध्ये ज्युनियर केजी वर्गासाठीचे प्रवेश फॉर्म 14 आणि 15 जून रोजी सुरू होणार आहे. सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत फॉर्म वाटप करण्यात येणार असून इच्छुक पालकांनी ज्युनियर केजी वर्गासाठी आपल्या पाल्याचे वय 4 वर्षे पूर्ण असेल अशाच पाल्यासाठी ज्युनियर केजी वर्गाचे प्रवेश फॉर्म हस्तगत करावे आणि याचा सर्व पालकांनी लाभ घ्यावा असं आवाहन उपायुक्त अंकुश पांढरे, शिक्षणाधिकारी भरत तिनगोटे, मुख्याध्यापक संजीव सोनार, शशिकांत उबाळे, मुख्याध्यापक अहमद शेख यांनी केलं आहे.